नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
समाजामध्ये अनेक पुरुष सामाजिक वसा हाती घेऊन काम करत असतात, परंतु जिजाऊ, सावित्री, रमाई, अहिल्यादेवी यांच्या विचारांचा वारसा घेऊन माळशिरस नगरपंचायतीच्या विद्यमान nagarsevika sou. reshmatai sureshrav tele यांचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष तथा पतिराज sureshrav tele यांच्या मार्गदर्शनाखाली आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूने माळशिरस शहरातील panitanchai लक्षात घेऊन वर्षानुवर्षे जुन्या असलेल्या विहिरीतील गाळ काढण्याचे काम सुरू केले आहे. पाण्याच्या टंचाईच्या झळा सर्वत्र लागत आहेत, मात्र त्या भागातील लोकप्रतिनिधी किंवा प्रतिष्ठित व्यक्तींनी पुढाकार घेऊन सर्वसामान्य जनतेची पाण्यासाठी असणारी वणवण कमी केली पाहिजे, पण यासाठी त्यांनी पुढाकार घेणे गरजेचे आहे. आपल्यावर समाजाचे ऋण आहेत, ते फेडण्यासाठी आपण काहीतरी केले पाहिजे या भावनेतून sou. reshmatai tele आणि श्री sureshrav tele यांचे समाजकारण चालू असते. माळशिरस ग्रामपंचायत स्थापनेपासूनची vihir आहे. ही vihir खोदल्यापासून गाळ काढलेला नव्हता. जवळजवळ 150 वर्षांपूर्वीची vihir असून त्यामध्ये खूप गाळ साचला होता. श्री sureshrav tele व sou. reshmatai tele यांच्या संकल्पनेतून गाळ काढण्याचे काम सुरू आहे. सदरच्या ठिकाणी यारी लावून गाळ काढण्यात येत आहे. सामाजिक बांधिलकी जपत विहिरीतील गाळ स्वखर्चातून काढण्याचे समाज उपयोगी काम सुरू आहे. गाळ काढल्यानंतर विहिरीतील पाणी वाढणार आहे, साठवण क्षमता वाढेल, त्यामुळे पाण्याची अडचण असणाऱ्या लोकांची वणवण थांबणार आहे. रेश्माताई टेळे नावालाच nagarsevika आहेत, मात्र कामाला सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या समाजसेविका आहेत याचा प्रत्यय माळशिरस शहरातील पीडित नागरिकांना आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेतून समाधान व्यक्त केले जात आहे. गाळ काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सदरच्या ठिकाणी ज्येष्ठ नेते शामराव वाघमोडे, नगरसेवक कैलास वामन, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ टेळे, गंगाधर पिसे, मोहनराव टेळे, रशीद शेख, अनिकेत काशीद, किशोर सिद, प्रकाश पिसे, मनोज भिसे, माणिक मगर, प्रकाशराव टेळे, संजय वाघमोडे, आप्पा कोळी, गौरव गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी nagarsevika तथा समाजसेविका sou. reshmatai sureshrav tele यांच्याशी प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन संवाद साधला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात त्या काय म्हणतायत.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी रेश्मा सुरेशभाऊ टेळे, नगरपंचायत माळशिरस नगरसेवक.
तुमचा वार्ड क्रमांक किती आहे साधारण?
प्रभाग क्रमांक 11 मध्ये nagarsevika म्हणून कार्यरत.
बरोबर. आता हे पाहतोय आपण यारी वगैरे या ठिकाणी सुरू आहे, मग हे कुणी सुरू केलंय खरं?
आम्हीच सुरू केलेलं आहे.
प्रभाग क्रमांक 11साठीच नव्हे तर अर्ध्या गावाला पाण्याची टंचाई आहे. त्यासाठी एका वार्डापुरतं मर्यादित न ठेवता आम्ही संपूर्ण गावाला गावातून अर्ध्या गावाला या विहिरीचं पाणी जातं. आणि गेली कित्येक वर्ष म्हणण्यापेक्षा जेव्हापासून विहीर ही खोदली गेलेली आहे तेव्हापासून या विहिरीचा गाळ काढण्यात आलेला नव्हता, म्हणून आम्ही हे काम हाती घेऊन गाळ काढण्याचं काम सुरू केले.
बरं, हे स्वखर्चानं आहे का निधी कशाचा आहे?
हो, नाही, हा कोणताही निधी नाही आहे, तर आम्ही जनतेसाठी हे स्वखर्चातून करत आहे.
बरं, आता हे माळशिरस ला शहराला पाण्याची टंचाई आहे का, किती कसा काय आहे?
हो, खूप प्रमाणात पाणी टंचाई चालू आहे. प्रत्येक वार्डमध्ये टँकर चालू आहेत, पण जर हा गाळ काढला तर अर्ध्या गावाला किमान 10 वर्ष पाण्याची टंचाई होणार नाही, एवढं पाणी पुरवठा होऊ शकतो.
आता मला सांगा, ह्या तुमच्या 11 वार्डासह इतर वार्डामध्ये साधारण गोरगरिबांची संख्या किती असेल खरं?
साधारण म्हणजे कमी क्षेत्रफळामध्ये जास्त लोकसंख्या राहिलेल्या बरेचसे वार्ड आहेत, त्यामध्ये लोकांची पोटासाठी वणवण होतच आहे. त्याचबरोबर पाणी प्रचंड उन्हाळा असल्यामुळे पाण्याची टंचाई भरपूर आहे. त्यासाठी हा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे.
बरं, ही संकल्पना नेमकी तुमच्या डोक्यामध्ये कशी आली खरं?
कशी आली म्हणजे आता दरवर्षी उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप खूप प्रमाणात पाणी टंचाई असते. त्याचबरोबर लोकांना पाण्यासाठी इकडं इतरत्र फिरावं लागतं. बऱ्यापैकी लोकांचे बोर आहेत, पण त्या बोरला सुद्धा पाणी कमी येत असतं. उन्हाळ्यामधला हा प्रकार टाळण्यासाठी आम्ही लक्षात आलं, माझ्या मिस्टरांनी ही इथं येऊन इथली पाहणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बाबा आपण जर गाळ काढला तर ही गोष्ट होईल, म्हणून इथल्या स्थानिकांची मदत घेतली. पिसे साहेब असतील, अजून बरेच इथले स्थानिक आहेत, त्यांच्या मदतीने हे काम त्यांना सांगितली ही त्यांची संकल्पना, तेव्हा त्या सर्वांना ती संकल्पना आवडली आणि त्या सगळ्यांनी आमचे सहकारी कैलासभाऊ वामन त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीसाठी आणि बरेच सगळे सहकारी आमचे इथं येऊन रोज 2-4 दिवस झालं काम बघत आहेत.
तुम्ही आता मिस्टरांचं सहकार्य म्हणलं, मिस्टरांचं नाव सांगितलं नाही, ते काय करतात, कोणत्या पदावर आहेत?
manase चे तालुका अध्यक्ष आहेत सुरेश भाऊ टेळे.
या पाठीमागं तुमच्या नेमका काय भावना आहे त्या?
तसा विचार केला तर म्हणजे ही काम आम्ही निस्वार्थी भावनेने करत आहोत, त्यामुळे आमच्या जनतेकडून आमची कोणतीही अपेक्षा नाही.
हो हो, आर्या आर्या, ए, फिरत नाही तशी वर हाणून. हा साईड.
तिकडे तोंड करा, उलट तोंड. पाण्याला तेवढे इकडे तोंड करा सांगणार तुम्हाला. हो अरे
आपण काय डुप्लिकेट आहे, ओरिजिनल आहे.
हो. खालचं कुठं जाणार का नो?
या पाला नीट ठेवू. बघा भरा दोन दोन टिकावलं हे पाच लाख झाले. राम भाऊ पाच घेऊन आले का? पाच टिकावा दोन टिकाव घ्या दोन टिकाव दोन आहे तर टिकाव पान हवं. टिकाव घ्या. टिकाव घ्या दोन टिकाव.